नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. आगामी विधानसभा निवडणुकीच्या तयारीला सर्वच पक्ष लागले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरद पवार हे सध्या राज्याचा दौरा करत आहेत. राज्यात सर्वाधिक इन्कमिंग हे राष्ट्रवादी शरद पवार गटात आहे. अजित पवार यांच्या बंडखोरीमुळे शरद पवार गटात मोठी पोकळी आहे. लोकसभा निवडणुकीत राज्यात सर्वाधिक स्ट्राईक रेट शरद पवार गटाचा राहिलेला आहे. त्यामुळे यांच्या पक्षाकडे इच्छुकांचा ओढा अधिक आहे. सोलापूर जिल्ह्यातील भाजपाचे नेते आज शरद पवार यांची भेट घेणार आहेत. तर पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीकडून उमेदवारी मिळावी यासाठी ही भेट असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार आज बारामती दौऱ्यावर आहेत. याच दरम्यान सोलापुरामधील भाजप नेते त्यांची भेट घेणार आहेत. भाजपाचे विधान परिषदेतील आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांचा देखील यात समावेश असल्याची माहिती आहे. त्यासोबतच आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे अनिल सावंत, वसंत नाना देशमुख, माजी नगराध्यक्ष नागेश भोसले हे नेते पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून इच्छुक आहेत. माढ्यातील राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांना या भेटीसाठी पुढाकार घेतल्याची माहिती आहे. आज दुपारीच भाजप नेत्यांचा राष्ट्रवादी पवार गटात प्रवेश होण्याची शक्यता आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील भाजपाचे माजी आमदार माजी जिल्हाध्यक्ष समरजित घाटगे यांनी नुकताच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. त्यानंतर पवार भाजपाला दुसरा धक्का देण्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. भाजपाच्या विधान परिषदेतील आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आज मंगळवार दुपारी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करतील अशी शक्यता आहे. त्यांनी जर आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला तर तो भाजपाला मोठा धक्का असेल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.